नमस्कार मंडळी, हर्षदास फूड किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आजीच्या हातचे अनारसे आठवले की अजूनही तोंडाला पाणी सुटतं. आज तीच जुनी चव नव्या अंदाजात मी घेऊन आले. असे खुसखुशीत जाळीदार न फसणारे अनारसे महत्त्वाच्या टिप्स आहेत कसे बनवायचे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. अनारसांसाठी कोणताही जुना ज्याचा भात मोकळा होतो ना असा तांदूळ शक्यतो घ्यायचा. रेशनचा असेल ना तर उत्तमच. मी सुरती कोलम अर्धा किलो घेतला आहे आणि जास्त अनारसांसाठी तुम्ही 1 किलो तांदूळ घेऊ शकता. आता इथं तांदूळ 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, त्यामुळे पाण्यातील पावडर कचरा स्वच्छ धुवून निघतो आणि अगदी हलक्या हाताने हा तांदूळ धुवून घ्यायचा आहे. तांदूळ धुवून झाल्यानंतर भरपूर पाणी घालून झाकण लावून 3 दिवस आपल्याला हा भिजवत ठेवायचा आणि 3ही दिवस आपल्याला तांदळातील पाणी हलक्या हाताने धुवून बदलत ठेवायचं आहे, ज्यामुळे तांदळाला आंबूस वास येणार नाही. जर सोमवारी भिजायला टाकला तर मंगळवारी, बुधवारी आणि गुरुवारी असे 3 दिवस पाणी बदलत ठेवायचं आहे. बघा, हे पाणी बदलून आपल्याला झाकण ठेवून चौथ्या दिवशी मात्र म्हणजे शुक्रवारी आपल्याला हे पाहायचं असं फेस आलेला आपल्याला दिसेल. आणि चौथ्या दिवशी जरी तुम्हाला फेस आलेला दिसलेला नसेल तर परत एक दिवस आणखी वाढवून ठेवायचा आहे. तर आता हे पाणी काय करायचं आहे, सर्व पाणी स्वच्छ धुवून परत एकदा ते पुरणाच्या चाळणी जी असते आपल्याकडे त्या चाळणीवर 10 मिनिटासाठी नितळत ठेवायचं आहे. आता तो 1 तासासाठी आपल्याला कॉटनच्या कापडावरती सुकवत ठेवायचा आहे, जेणेकरून तांदळामध्ये मॉइश्चर राहील, त्यामध्ये कोरडेपणा येणार नाही आणि पर्यायाने तेलात अनारसे विरघळणार नाहीत. तर पाहू शकता इथं मी छान सुकवले आहे. गिरणीतून किंवा मिक्सरमधून हे मावसर दळून आणायचे आहेत. गिरणीतून दळण्याआधी तुम्हाला हे कोणते दळण केलेले आहे हे माहीत असणे गरजेचं आहे, कारण कोणत्याही पिठावर दळायचं नाही. हे पीठ मैद्याच्या चाळणीनं चाळून घ्यायचं आहे आणि उरलेली कणी परत मिक्सरला फिरवायची. आता हे पीठ आपण एका मोठ्या परातीत घ्यायचं आहे. 500 ग्रॅम तांदळासाठी इथं मी 375 ग्रॅम म्हणजेच आता वाटीनं जर मोजला तर 4.5 वाटी तांदळासाठी 2.25 वाटी इतका गूळ घ्यायचा आहे. गूळ जर जास्त झाला तर अनारसे तेलात विरघळतात. बघा, एका या मोठ्या ताटामध्येच मी हे दोन्ही मिक्स करून घेत आहे. गूळ घेताना तुम्ही कोरडा घ्यायचा नाही आहे, तर तो असा छान मॉइश्चर असलेला मऊसर घ्यायचा आणि गूळ पिठामध्ये छान एकजीव करायचा. छान मिक्स करून घेतल्यानंतर तुम्हाला दिसून येईल की यामध्ये गुळाच्या व पिठाच्या गाठी तयार होतात. तर अशा वेळी आपण काय करणार आहोत, हे मिक्सरमधून चालू बंद करून फिरवून घेणार आहोत. आता इथे एक गोष्ट किंवा टीप लक्षात ठेवायची की मी जी पद्धत तुम्हाला सांगते की तांदूळ इतके इतके दिवस भिजवायचे, त्याच्यानंतर वाटून घ्यायचे आणि लगेचच गूळ घालून मळून घ्यायचे. आता या ज्या गोष्टी आहेत ना त्या वेळोवेळी लगोलग करणं अपेक्षित आहे, कारण त्याच्यानंतर मात्र तांदूळ कोरडे झाले तर अनारसे फसतात. आता गूळ आणि पीठ हे छान मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे. जर तुम्ही मिक्सरमधून बारीक केल्यानंतर पीठ सैलसर झालेले असेल तर तुम्हाला त्याचे पटकन गोळे बनवून स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवायचे आहे. आता इथं माझं पीठ जे आहे ते कोरडं झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. त्यामुळं मी इथं पाणी लावून याला मस्त असं मळून घेणार आहे.
तर हलकं थोडंसंच पाणी मी इथं वापरत आहे. तर बघा इथं थोडं थोडं पाणी घालून मी छान मळून घेतलेलं आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलेल्या वाटीमध्ये इतकं पुरेल एवढंच पाणी मी इथं वापरलेलं आहे, जास्त पाणी वापरलेलं नाही आहे. तर हलकेसे असे पिठाचे गोळे बनवून ठेवायचे आहेत. जिथे सूर्यप्रकाश नाही आहे किंवा खूप अंधारही नाही आहे अशा ठिकाणी ठेवायचा नाही आहे. रूम टेम्परेचरला हा डबा आपल्याला ठेवायचा आहे. तर चौथ्या दिवशी आपल्याला ह्या पिठाचे अनारसे तयार करायचे आहेत. तर चौथ्या दिवशी जर हे पीठ तुम्हाला कोरडेच वाटले तर त्या दिवशीही मात्र हलकेच पाण्याचा हात लावून कन्सिस्टन्सीचे पीठ मळून घ्यायचे आहे छान. तर पाहू शकता या पिठाचे मी 4 ते 5 गोळे बनवून घेतलेले आहेत आणि आता हे मी स्टीलच्या डब्यामध्ये असे भरून ठेवत आहे. 3 दिवस मी हे पीठ असेच मुरवत ठेवणार आहे. तुम्हीसुद्धा स्टीलच्या डब्यामध्ये हे पीठ असे 3 दिवस मुरून घेणार आहोत. तर चौथ्या दिवशी आपल्याला हे पीठ मळायला घ्यायचं आहे. तर हे पीठ जर तुमचे खूप सैलसर झालेले असेल तर तुम्ही ह्या पिठाचे लगेच गोळा तयार करायला घ्या. जर तुमचे पीठ कोरडे झाले असेल तर याला थोडासा हलकासा पाण्याचा हात लावून तुम्ही ते पीठ मळून घ्या. आता असे छान मस्त मळून घेतलेले आहे. तर याचे गोळे तयार करून भरपूर खसखस लावून ते आपण थापून घेणार आहोत. खूपही जाड थापायचं नाही आहे, खूपही पातळ थापायचं नाही आहे. तर पाहू शकता जर पातळ थापले तर ते काय होतात, कडक होतात आणि जाड थापले तर ते तेलात जास्त वेळ तळावे लागतात. अशा पद्धतीने दोन्ही हातांचा वापर करत दोन्ही बोटांनी हा गोळा खसखशीवर थापून घ्यायचा आहे. पाहू शकता जर तुमच्या बोटांना पीठ चिकटत असेल तर तेलाचा हलकासा बोट लावून गोल आकार देत थापून घ्या. तर शक्यतो पोलपाटाचा वापर करा आणि 2-3 अनारसे करून घ्या आणि त्याच्यानंतर एक एक करून असे तळून घ्यायचे आहेत. तर बघा इथं आपला अनारसा तयार करून झाला आहे. तर इथं मी तळण्यासाठी जाड बुडाची कढई घेतलेली आहे आणि मीडियम गॅस ठेवला आहे. लो पण करू नका किंवा हाय पण करू नका, मीडियम गॅसवरती आपल्याला हा अनारसा तळून घ्यायचा आहे. बघा त्यातील तेलाची ही स्टेज खूप महत्त्वाची आहे. आता बघा खसखशीचा जो भाग आहे तो मी वरती केला आहे आणि त्याच्यावरती वरचा भाग तळण्यासाठी हलकेसे तेल उडवून तळून घेतला आहे. त्याच्यानंतर तुम्ही काढून घेतलं तरी चालेल, पण नंतर तुम्हाला वाटलं की वरचा भाग नीट तळलेला नाही आहे तर दोन्ही बाजूनी आपण छान गोल्डन ब्राऊन असं तळून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथं मी हा छान तळून घेतला आहे. सर्व अनारसे मी बनवून अशाच प्रकारे तळून घेणार आहे. तुम्हीही या पद्धतीनं असं छान बनवून घ्या. आता तुम्हाला जर ही अनारसे बनवायची पद्धत माझी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करायला विसरू नका. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.